Hello, welcome to my channel. आज आपण करणार आहोत सोयाबीन पुलाव. त्यासाठी मी एका मिक्सरमध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर घेऊन ह्याची एक पेस्ट बनवून घेतली आहे एकदम बारीक. आता आपण कुकर घेतला आहे, त्यामध्ये मी तेल ॲड केलं आहे आणि कांदा आणि टोमॅटो मी चॉप करून घेतले होते. हे या तेलामध्ये ॲड करून हे सगळं नीट फ्राय करून घेणार आहे. नंतर मी त्यामध्ये आपण जी पेस्ट केली होती आलं, लसूण आणि कोथिंबीरची, ती पेस्ट ॲड करून हे सगळं नीट मिक्स करून घेणार आहे. आता मी त्यामध्ये धने पावडर आणि हळद टाकून पुन्हा हे सगळं व्यवस्थितपणे मिक्स करून घेत आहे. आता मी यामध्ये सोयाबीन ॲड करते आहे आणि सोयाबीन टाकल्यानंतर मी त्यामध्ये लाल तिखट ॲड करणार आहे आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहे. आता मी यामध्ये राईस ॲड करून हे सगळं नीट मिक्स करून घेणार आहे आणि आपल्याला जेवढं पाणी ॲड करायचं आहे तेवढं पाणी यात ॲड करणार आहे. आता कुकरचं झाकण बंद करून 3 शिट्ट्या होऊन द्यायच्यात आणि आता आपला सोयाबीन पुलाव रेडी आहे. Thank you for watching.